नमस्कार मंडळी, तुमचं खूप खूप स्वागत आहे Madhavi's Kitchenमध्ये. मग आज आपण मस्त असा कुरकुरीत चिवडा बनवणार आहोत. चला तर मग सुरू करूयात.
एक किलो पोह्याचा चिवडा बनवण्यासाठी आपण इथे हा मसाला बनवणार आहे. त्याच्यासाठी आपण तीन चमचे बडीसोप, तीन चमचे धणे आणि दीड चमचा जिरा घेतला. हे आता मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घेऊ. तीन चमचे साखर घेऊ, दोन चमचे मीठ. आता हे आपण मिक्सरला बारीक करून घेऊ. आता हा आपण पातळ चिव पोहे घेतले, हे एका चाळणीने चाळून घेऊ. एकदम पातळ असतात असे. कांदा पोहेसाठी आणतो ते जाड असतात, थोडे बारीक असतात आणि हे एकदम पातळ असे मोठे असतात. हे चाळणीने असे चाळून घेऊ. याच्यामध्ये बारीक चुरा वगैरे असतो तो पूर्ण निघून जातो. मग आता आपले पोहे चाळून झाले आहेत. आता आपण थोडे थोडे घेऊन हे भाजून घेऊ. मंद गॅसवरतीच भाजायचे. हे बघा, आता इथे आपले हे पोहे भाजून झाले आहेत आणि त्यांचा आकार पण बदललेला नाही आहे. असेच आता थोडे थोडे घेऊन सगळे पोहे आपण भाजून घेऊ. असे थोडे घेतले की पटकन भाजले जातात. आणि असे एका परातीत आपण भाजलेले पोहे असे काढून घेऊ, पसरवून ठेवू. आपले पोहे भाजून झाले आहेत. हे बघा किती व्यवस्थित भाजले गेले, अजिबात आकसले वगैरे नाहीत. आता कढईमध्ये एक पाव आपण तेल घालून घेऊ. तर इथे आपले तेल गरम झाले, इथे शेंगदाणे घालून घेऊ. दोनशे ग्रॅम शेंगदाणे आणि बारीक गॅसवरती आपण हे चांगले तळून घेऊ खरपूस रंगावर. हे शेंगदाणे बारीक गॅसवरतीच असे तळून घ्यायचे. मोठा गॅस केला तर मग ते आतून भाजले नाही जात व्यवस्थित. चांगले खरपूस असे तळून घ्यायचे. आता आपले शेंगदाणे चांगले तळून झालेत, आता आपण काढून घेऊ आणि ह्या पोह्यांवरच टाकून देऊ असं. आता हे सुकं खोबरं बारीक कापून घेतले, शंभर ग्रॅम घेतले, हे पण तेलावरती व्यवस्थित तळून घेऊ. मीडियम गॅसवरतीच आपण हे तळून घ्यायचे. आता खोबरंसुद्धा आपलं तळून झाले, आपण काढून घेऊ. आता ह्या डाळ्या पण आपण दोन मिनटं अशा तळून घेऊ लगेच. ह्या भाजलेल्या असतात ना, त्याच्यामुळे याला तळायला वेळ लागत नाही, पटकन होतं. इथे डाळ्या आपण शंभर ग्रॅम घेतले, पण तळून झाल्यात, आपण आता काढून घेऊया. आता इथे मी सगळे पदार्थ तळून घेतले आहेत. एवढं तेल उरले, एक पाव तेल घेतलं होतं, ते जास्ती होईल म्हणून थोडं काढून घेते.
तर इथे मिरची तळून घेऊ. दहा ते पंधरा मिरच्या आपण इथे चिरून बारीक चिरून घेतलेत. ही मिरची एकदम खरपूस तळून घ्यायची असते, म्हणजे आपण पोहे चिवडा खाताना दाताखाली आले तरी छान वाटतं. आता यातच आपण कढीपत्ता घालून घेऊ. कढीपत्ता आणि मिरची मी चांगली धुवून घेतली आणि कॉटनच्या कपड्याने पुसून घेतले. म्हणजे याच्यामध्ये पाणी जर राहिलं तर आपला चिवडा नरम पडू शकतो. आताच आपण चिमूटभर हिंग घालणार आहोत आणि एक चमचा हळद. आणि आपण हा मसाला बनवून घेतला आहे, हा आपण याच्यामध्ये घालून घेऊ. गॅस बंद करून घेतला आपण आता. आणि हे दोन मिनटं कढई गरम आहे तर त्याच्यावरती परतून घेऊ. आपण हा मसाला तयार करून घेतला. यामध्ये साखर आणि मीठ घालून घेतलं, कारण साखर आणि मीठ मिक्सरला बारीक करून घेतल्यामुळे व्यवस्थित सगळ्या चिवड्याला लागेल, नाहीतर मग साखर अख् अख्खी असली की तळायला बसते. आता हे आपली फोडणी तयार झालेली आपण याच्यामध्ये घालून घेऊ. आता आपण सगळं हे मिक्स करून घेऊ व्यवस्थित. हे बघा, आता इथे आपला पूर्ण चिवडा मिक्स करून झालेला आहे. तर छान कुरकुरीत चिवडा तयार झाला आहे. हे बघा,
मस्त असा कुरकुरीत चिवडा तयार झालेला आहे. मग रेसिपी कशी वाटली हे कमेंट करून मला नक्की कळवा. व्हिडिओ आवडले असेल तर लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग खा आणि मस्त रहा.